हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
काल नव्हतं का तुम्ही घेतला?
नाही, काल अहो आम्ही ना ते छावा बघायला गेलो होतो.
होय काय?
हां, खूप छान आहे.
बरं. आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे खूप छान गेली त्या त्या दिवशी माझ्या कलर ताई माझ्या जवळजवळ या 1-2 दिवसामध्ये 5 अनुभव आलेत.
हां, काय झालं सांगू ताई तुम्हाला?
हा.
तुम्ही 2 नंबरवरनं मला शेअर करता ना नंबर हे. तुमचे 2 नंबर आहेत माझ्याकडे.
होय काय? मला काहीच कळत नाही. <laughs>
हां, मग झालं काय? ते मी असं हे करून ठेवते. पण ते मला ना बघते एडिटिंगला तर तुमचं ते सापडतच नव्हता अनुभव.
हं.
आणि मग मला आता ह्या आठवड्यात ते कळलं की हे 2 नंबरवरनं करतात ताई. आणि मग तो दुसऱ्या नंबरवरचं मग मी ते रेकॉर्डिंग बघायला गेली.
हा हा, पण छान.
तर मग सापडलं. हां.
नाही ताई, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जे त्यांचे जे अनुभव, मला एक गोष्ट वाटली की सेवेकरांना ते अनुभव छान वाटतात, आवडतायत.
हं. हो, आज तर मला स्पेशल फोन आला. ते एक सुची बिडकर म्हणून आहेत ना त्या दोघी बहिणी शेतकरी.
हा हा हा
म्हणे किती भाग्यवान आहेत त्या ताई, त्यांना किती छान अनुभव येतात. <chuckles> एवढं म्हटलं अपेक्षा रहित केलं ना तर सगळ्यांना येतात म्हटलं अनुभव.
हा हा.
अपेक्षेने नाही करायचं काहीच.
बरं ताई, आज मी तुम्हाला हे केलेलं आहे, मी तुम्हाला फोटो पाठवलेला आहे.
हां. अच्छा. हां.
तर बर, आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो धनगरांचा देव
हं, हं, हं. हं, हं, हं.
बिरडदेव ना प्रल्हाद,
हो.
बिरदेव हा जो आहे.
बिलकुल, हं.
तर मला ताई पहिल्यापासून माहीत नव्हतं.
हां.
आता तुम्हाला माहीत आहे की हा सेवेकरांना माझी पहिल्यांदा ओळख करून देतच नाही, कारण त्यांना आतापर्यंत माहीतच झालं असेल सगळ्या.
हं. माहिती झालंय प्रोफेसर नाहीयेत इंजिनिअरिंगच्या.
तर हा, तर काय झालेलं आहे ताई, पहिल्यापासून मला गादीवर झोपायची आवड होती.
हं. हां, हां, हां.
आणि रत्नागिरीला मी एकटी राहत होती, तर तिथं मग म्हणजे खाली झोपता येत नाही म्हणून मी एक कॉट विकत घेतली. आणि त्या कॉटसाठी गादी पाहिजे म्हटलं, तर मॅडमसाठी गादी म्हणून त्या गादीवाल्यानं ताई जवळजवळ 10 ते 12 किलो कापसाची गादी करून दिली मला.
अच्छा. हां. बापरे! <chuckles>
<laughs> आणि त्या गादीवर छानपैकी मी झोपायला लागले हो.
हां, हां, हां.
आणि इतकी छान मला झोप लागायला लागली, जवळजवळ 2-3 वर्ष त्या गादीवर झोपले.
अरे वाह!
आणि त्याच्यानंतर मी इकडं सांगलीला म्हणजे कोल्हापूरला आले ना, तर त्याच्यानंतर ते काय झालं, तिथं चढ उतर करणं करायचे हे फ्लोअर्स, आणि कामानिमित्त हे केलं आणि परत व्यायाम वगैरे करते, पण नंतर त्या गादीवर, कापसाच्या गादीवर जाऊन झोपायचं.
हं. हं. हां. हां.
मग काय झाले, पाठीचं दुखणं थोडंसं लागलं.
हं. अच्छा. हां, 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 हां.
मग त्यावेळी असं डॉक्टरला वगैरे दाखवलं पाठीचं दुखण्यासाठी.
हां, हां.
तर त्यांनी काय सांगितलं की मग त्यांनी काय सांगितलं की तुम्ही सप्पई खाली असं फ्लॅट सरफेसवर झोपा म्हणून.
हं. बरोबर. हां.
तर हा, तर फ्लॅट सरफेसवर झोपा म्हणून सांगितलं.
हां.
तर मग आता मी विचार केले की अलोपॅथी औषधं घेण्यापेक्षा होमिओपॅथी औषधं घेतलेली बरी आणि त्याच्यानुसार मी होमिओपॅथी औषध सुरू केलं माझं.
हां. हं. हां, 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 हां.
एकासे म्हणजे डावा पाय दुखत होता त्याच्यासाठी.
हं, हं. हां, हां.
मग आता त्या डॉक्टरनं मला, होमिओपॅथी डॉक्टरने काय सांगितलं, मॅडम तुम्ही झोपण्यासाठी पूर्वीच्या काळी गेन म्हणतात ना, काळं जे गेन असतं ना, गेन म्हणजे ते बरं हा मेंढीच्या ते आम्ही ज्यावेळी आम्ही लहान होतो 10-12 वर्षाचं, त्यावेळी ते खाली कुठेही खेडेगावात गेलं की काळ्या कलरचं तुमचं करडा कलरचं जेन आहे, जेन हंतरायचं.
हं. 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 हां, हां, हां. अच्छा. हां. मेंढीच्या केसांपासून बनवतात. हां, हां, हां. बरोबर. हं. बरोबर.
मग ते पहिल्यांदा मला म्हणजे नंतर मी मुंबईला गेली, सगळ्या इंडियामध्ये फिरले, ते विसरूनच गेलेले.
हां.
मग आता त्यांनी सांगितलं की तुम्ही जैन, पहिल्यांदा मी जैनच म्हणत होते त्याला, लोकांना समजा ना जैन जैन म्हणजे काय, तर नंतर मला सांगितलं की जैन, मग हा जैन.
<chuckles> हां, जीन. हं. जीन, जीन म्हणतात त्याला. हां.
मग ते हे ओरिजिनल कुठं मिळणार? तर त्यांनी मला काय सांगितलेलं, मला इथं मी कोल्हापूरला आल्यावर मी विचार केला कुठं मिळेल, तर त्यांनी सांगितलं एक तर तुम्हाला इथं बाळूमामा म्हणून आहे, बाळूमामाचं देवस्थान आहे, कुठे आहे ते?
हां. हं. हां, हां, हां. हं.
आदमापूरला.
हं, हं.
तर तिथं एक तर तिथं दुकानं आहेत आदमापूरला बाळूमामाच्या तिथं, आणि दुसरं हे जे म्हणजे कोल्हापुरापासून एक 30-40 किलोमीटर अंतरावर तिथं बिरड काय कुठला बिरदेव, हा बिरदेवाचं मंदिर आहे.
हं. हां, हां. हां, हां. बिरदेव. हां.
आणि त्या मंदिराला हे धनगर लोक येतात ना, मग त्यांच्याकडे मेंढ्या असतात, त्यामुळं तुम्हाला ओरिजिनल जे गेन आहे ते तिथं मिळेल.
हं. हां, हां, हां. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
मी विचार केला की छान देवाचं, स्वामींना म्हटलं स्वामी
हां.
वर झोपायचंय तर तुम्हीच मला ते द्या, आता कुठं मला काय माहित नाही या संदर्भात.
हं. हां, हां. हं. हां, हां, हां.
मग 30-40 ताई मला माहित नव्हतं की पटण कोडोली कुठं आहे, तिथं बिरदेवाचं मंदिर.
अच्छा. हां.
हा तर ताई बिरदेवाच्या वरून मला एक आठवलं, एक आठवण सांगते मी, नंतर हे मी पुढं करते की मी आता डीकेटी इचलकरंजीला दत्ता हे
हां, हां. हां, हां. हं.
हां.
याची इन्स्टिट्यूट आहे मोठी इंजिनिअरिंगची, म्हणजे तिथं टेक्स्टाईल इंजिनिअरिंग आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग तर ते टेक्स्टाईल इंजिनिअरिंगच्या जवळजवळ ऑनलाईन परीक्षेसाठी जवळ मी 5 ते 6 वर्ष तिथं जात होते.
हां.
तर तिथं काय आहे, इचलकरंजी पूर्वी राज्य होतं मोठं.
अच्छा. हं, हं, हं.
तर त्या राजाचा राजवाडा जो होता राजाचा इचलकरंजीचा, तो त्या इन्स्टिट्यूटला म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजला त्यानं बहाल केला.
हां, हां. हां, हां, हां. हं. अच्छा.
तिथं इंजिनिअरिंग कॉलेज हे होतं.
हां, हां.
आणि ताई मी तिथं पहिल्या वेळेला गेले तर सगळं कॉलेज, कारण शेवटी राजवाड्याच आहे ना ते, पूर्वीचं 100-150 वर्षापूर्वीचं बांधकाम.
हं, हां, हां. हो, हो. हां, हां.
आणि एका साईडला छोटंसं असं छानपैकी 150-200 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर होतं.
हं. हां.
मग ते मंदिरामध्ये आत गेलं तर सुंदर अशी एका साईडला म्हणजे बिरदेवाची मूर्ती होती.
हां, हां, हां.
तर त्यांनी तिथं तो पुजारी होता, त्यानं मला सांगितलं की इथं दर हे हा जो बीरदेवाचा आहे मंदिर, हे 150 ते 200 त्याच्याही पूर्वीचं जुनं आहे.
हं. हां, हां, हां.
आणि वर्षातनं एक वेळा इथं यात्रा भरते.
हं.
आता तुम्हाला माहिती आहे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये हे तुमचे रिस्ट्रिक्टेड असतात प्रवेश.
हां, हां. हां. बरोबर. हां.
मग तिथं मग हे सगळ्या लोकांनी काय केलं, धनगर लोकांनी त्यांना रिक्वेस्ट केली की मग त्यांनी काय दिलं माहित आहे, त्यांचं जे 8-10 दिवस असतील वर्षातनं आणि त्यांच्या ठराविक दिवशी ते ओपन ठेवतात सगळं, म्हणजे दरवाजे ओपन ठेवतात.
हं. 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 हं, हं. हं. हां. हं. हां.
आणि मग हे लोक येऊन त्यांचं काय पूजा वगैरे अर्चा सगळं करतात.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, आणि फक्त इथं आहे त्या बीरदेवाला ते हे मेंढ्या वगैरे बळी देत नाहीत, कारण ते आतमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आहे ना.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग त्यामुळे ते सगळे तिथं मोठी पूजा हे होते, म्हणजे वर्षातनं एकदा तिथं जत्रा वगैरे होते 8-10 दिवस.
हां. हां.
मग अशा वेळी लाखोच्या संख्येनं धनगर लोक येतात तिथं दर्शनाला.
हां, हां. ओह! अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि इतकं सुंदर मूर्ती आहे ताई ती.
हां, हां.
आणि ज्यावेळी मी जायची ना DKT मध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इचलकरंजीला,
हां, हां. हां. हां, हां.
त्यावेळी ते बिरदेवाचं दर्शन घेऊन यायची मी तिथं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि तिथं गेल्यावर एक प्रकारची शांतता मला मिळायची खूप.
हां, हां.
आणि मग तिथं म्हणजे म्हणजे माझं काय व्हायचं की आपल्या कामासाठी निघालं आणि अध्यात्मासाठी आपलं होतंय तिथं, मनाची शांती मिळायची.
बरोबर. हां. बरोबर. हं. हां, हां.
म्हणजे ते आणि तिथंच मला आश्चर्य वाटलं की कॅम्पसमध्येच हे देऊळ आहे ना एवढं जुनं.
हं. हां, हां.
हां.
आणि त्यांचे काहीतरी 4-5 लोक तिथं नेहमी वस्तीला असायचे त्या.
हं. हां, हां.
मग त्यांना एक 500 रुपयाची नोट दिली. मी म्हटलं यांचा प्रसाद करा तुम्ही, जे काय असेल ते.
हां, हां, हां. बरोबर.
मग असं केल्यानंतर मी रत्नागिरीला गेले आणि मग तो म्हणजे अजूनपर्यंत मी गेलेले नाही तिथं.
हं, हं. हां.
डीकेटीला गेले की मी बिरदेवाचं त्या दर्शन घेईन.
बरोबर. हां, हां.
मग आता मी इकडं येते तर ताई मी विचार केला की पट्टण कोडोली कुठं आहे आणि बीरदेवाचं मंदिर कुठं आहे.
हं. हां, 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 हां.
तर मी मग गाडी भाड्यानं केली आणि माझ्या पतीना म्हटलं आपण जाऊया पट्टण कोडोलीला.
हां. हं. हां, हां, हां.
आणि ताई आम्ही पट्टण कोडोलीला म्हणजे गेलो ताई इथं कोल्हापुरावरून.
हां, हां. हां, हां.
तर नंतर मला आतमध्ये गेलो, इतकं सुंदर मंदिर ताई ते, आणि जुनं जवळजवळ 400-500 300-400 वर्षापूर्वीचं ताई.
अरे वाह! वाह!
आणि ताई तुम्हाला इतकं मोठं आहे ते.
हां.
आणि तसं कसं आहे आता इथं बरं त्या देवांचं हे आहे ना, तर ते मेंढपाळ लोकांचं ना, धनगर लोकांचं तिथं मेंढ्या बळी द्यायचं आहे तिथं.
हं, हं. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग त्यांची प्रथा आहे. तर तिथं त्यांनी म्हणजे दारावर वगैरे मेंढ्यांचं वगैरे चित्र वगैरे काढले.
हं.
आणि तरी तिथं गेल्यावर ना इतकी सुंदर त्यांनी नक्काशी वगैरे केलेली आहे.
हां. वाह!
आणि खूप ते मंदिराचे मी आता काल व्हॉट्सअपवर तुम्हाला पाठवलेत बघा फोटोग्राफ्स.
अच्छा, पाठवलेत का? हां, हां.
हा पाठवले ते पट्टण कोडोलीचे.
अच्छा, अच्छा. हं.
आणि तिथं गेल्यावर मी त्या मेंढपाळच्या लोकांच्या विषयी मला माहिती मिळाली.
हां, हां.
आणि मी म्हटलं आतमध्ये जाऊया तिथं. मी त्यांना म्हटलं की मी देवाचा फोटो काय काय वेळा देवस्थानामध्ये फोटो अलाव नाही आहे. तर तिथं घेतल्यावर मला इतकं ती मूर्ती आवडली ताई.
हां, हां.
अशी चांदीची मूर्ती होती आणि ती मला म्हणजे ती मूर्ती बघितल्यावर मला शिवाचाच आहे वाटलं, रूप वाटलं मला ते.
अरे वाह! हं. ओह!
शंकराचंच रूप वाटलं मला.
अच्छा, अच्छा. हां.
हा बीरदेवाचं. मला तर काय मागे सगळे देव मला ते दत्तासारखेच वाटतं मला, ब्रह्मा विष्णू महेश.
बरोबर. <chuckles> बरोबर. हां, हां, हां.
मग त्यामुळं ते मला बिरदेवाचं म्हणजे मला ते शंकरच वाटलं मला ते.
अरे वाह!
मग तिथं मी दर्शन वगैरे घेतलं.
<chuckles>
मग तिथं छानपैकी त्या, तर ताई त्याच्यामध्ये काय होतं, जरा पाय माझा दुखत होता लेफ्ट हँड साईडचा.
हं. हां, हां, हां. हां, हां.
तर त्यामध्ये मग हे केलं तर ताई माझ्या समोर त्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक फोटो आहे बघा एका म्हातारीचा.
अच्छा. हां, हां.
आणि त्या म्हातारीनं इतकी का तो फोटो मी काढला तर तिचा पाय एक पोलिओनं वाकडा होता आणि ती जवळजवळ 60 ते 65 वर्षाची एक स्त्री होती, म्हणजे एक, तर ती आजी, तर ती इतकं छान काटात एक हा पाय तिचा चांगला तर दुसरा जरा वीक होता, तर ती हातामध्ये काठी घेऊन इतकं छान बॅलन्स करून चालत होती.
ओह! हां, हां, हां. हं. ओह!
आणि काय होतं ताई, आपल्याला काय काय वेळा मी तिला तिला विचारलं की ताई मावशी तुम्ही किती सुंदर काठी घेऊन, आणि आता आपल्याला काय वय झालं तर जरा काठी हातात घेतलं की आपल्याला लाज वाटते.
हं. हो, हो, हो.
तिनं मला सांगितलं, तिनं मला उत्तर दिलं की जन्मापासूनच माझा पाय असा अधू आहे, पण तरी सुद्धा देवाच्या दारामध्ये काठी मी बॅलन्ससाठी घेते, त्यामध्ये लाज कसली म्हणाली ती.
हो, बघा. बघा.
हा, असं तिनं उत्तर दिल्यावर माझे डोळे खाडकन उघडले.
हां.
म्हणजे आणि म्हणून मी स्पेशली तिचा फोटो घेतला.
फोटो पाठवते. ऑरेंज कलरची साडी आहे ना?
हा पाठव. हा, त्या आजीचा एक फोटो आहे बघा त्यामध्ये.
हो, हो. ऑरेंज कलरची साडी पाहिलं.
हा, तर ताई मी ते हे केला. त्याच्यानंतर मी बाहेर आले, तर एका साईडला तिथं थोडंसं गेल्यावर ताई जैन जैन म्हणजे तिथं 4-5 दुकानं होती.
हं. जीन्सचे. हां.
तर त्या याच्यामध्ये मला कांबळी म्हणतात ना, तिथं वेगवेगळे म्हणजे मेंढ्याच्या केसापासून तयार होणारी ओरिजिनल बसायचं असेल किंवा कांबळे असेल, कांबळी म्हणतात ना, घोंगडी, घोंगडी, कांबळी नाही घोंगडी ना ते, हा घोंगडी,
हो, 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 हो. बरोबर. हो, हो, हो. त्याला कांबळी पण म्हणतात, कांबळी पण म्हणतात.
मला कायच घोंगडी, घोंगडी.
अच्छा. हां, हां.
आणि हा मग ते घोंगडी आणि गेन होते, त्यांनी दाखवलं.
हं. हां.
तर मग त्याचे आकार होते 4x6 वगैरे. तर मला एक खूप छान वाटलं, ते मी घेतलं आणि दोन दोन घोंगडी घेतली मी.
हं, हं. हां, हां.
इतकी छान वाटली.
अच्छा, हां.
मी ओरिजिनल किती दिवसांनी मी माझी म्हणजे ओरिजिनल बॅक टू नेचर म्हणतात ना, नेचरच्या जवळ, तसं छान वाटलं ताई मला.
<chuckles> हो, हो, हो. अगदी खरं. अरे वाह!
आणि मी घरी आले ताई, पहिल्यांदा ती गादी मी गोळा केली आणि ती वरती ठेवून दिली.
हां. हं. हां.
आणि ताई मी त्या जेनवर व्यवस्थित 2-3 अजून पलंग पोसं टाकून झोपली ताई.
हां, हां, हां.
असं माझे मला वाटलं की पहिल्यांदा मला झोपणार नाही ताई. मी आयुष्यामध्ये एवढी झोप, देवा स्वामींचं नामस्मरण करत झोपले ताई.
हां. अरे वाह!
9ला झोपले ती सकाळी 9:30ला उठले.
बापरे! किती
12.5 तास मी झोपले त्याच्यावर ताई.
बापरे!
आणि आजूब इतकं म्हणजे आयुष्यामध्ये मला इतकं काय म्हणतात
कमाल. हां. हो, हो.
रिलॅक्सेशन मला जाणवलंच नाही ताई.
बापरे!
आणि आपण गादी गादी म्हणतो ना ताई, त्या गेनवर इतकं थंडावं वाटलं मला.
स्वामींची कृपा. अरे वाह! हं.
आणि म्हणजे काय, मला बिरदेवानं आपल्या याच्यामध्येच घेतलंय, आपल्या मांडीवरच झोपवलं असं मला वाटलं ताई.
खरं आहे. आई गं! किती सुंदर हो ताई.
आणि ताई झोपले ताई, आणि तुम्हाला सांगते माझं जे आहे आता माझं पाठीचं दुखणं 90% कमी आहे ताई.
हं, हं. बापरे! एवढा त्रास होता?
हा, एवढं कमी झालं म्हणजे इतकं छान ताई मला झोप येते त्याच्यावर माहित आहे अजिबात.
हं. हो.
आणि सगळे असं पाय म्हणजे असं झोपले ना त्या दिवस, मी कधी दिवसा मी गादी म्हणजे गेनवर जात नाही.
हं. अच्छा. हां, हां.
9:30 10ला सगळं आवरून गेलं ना ताई, आपोआप असे शरीर आपलं हे झालेलं असतं ना, एक एक अवयव असे रिलॅक्स करत गेले ना तर परमेश्वराच्या कुशीत, बिरदेवाच्या कुशीत शिरल्यासारखं असं वाटतं, माऊलीच्या कुशीत शिरल्यासारखं ताई.
हां, हां, हां. बरोबर, थकलेलं असतं. बरोबर. आई गं! किती छान हो ताई. नाहीतर किती लोकांना झोपेचे आजार आहेत ओ ताई.
आता गेली. हा.
हं.
मग ताई असं केल्यावर मी मग ते आता जवळजवळ ताई मी एक 15-3 आठवडे झालं मी त्या गेनवर झोपतीये.
हं. हं. हां, हां.
तर त्या झोपल्यावर, त्या गेनवर झोपल्यावर ताई मला स्वर्ग आठवतो.
हां. अरे वाह! <chuckles> किती छान ताई.
तर हा मला जो अनुभव आहे बिरदेवाचा, बिरदेवाचा आणि गेनचा,
हो, हो. जीनचा.
गेनचा तो मी तुम्हाला शेअर करायचा होता ताई.
<chuckles> हो, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.